नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज एक नोव्हेंबर म्हणजे आपला महिन्याची सुरुवात आणि सुरुवातीपासूनच जर आपण या काही ठराविक गोष्टी वेळेत करत गेलो तर आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळायला अडचण होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे आपण टी एच आर भरत आहोत सध्या सहा महिने तर तीन वर्ष त्यांचं गरोदर आणि स्तनदा तेवढ्या लाभार्थ्यांचा आपण टी एच आर नोंदवत असतो. परंतु तो टी एच आर नोंदवत असताना मला देखील अडचण आज आलेली आहे आणि ती अडचण तुम्हाला देखील आली असेल तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला तेच सांगायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, टी एच आर तुम्ही अगदी कमी कालावधीमध्ये भरू शकता, परंतु ह्या पद्धतीने जर भरला तर अगदी फटक्यात भरला जाऊ शकतो. तर आपल्याला काय करायचंय, प्ले स्टोअरला जायचंय. प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपल्याला सर्चवर क्लिक करायचंय आणि इथे गेल्यावर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप ह्या ॲपला आपल्याला इथं क्लिक करायचंय. नंतर आपल्याला इथं मध्ये क्लिक करायचंय. हे का सांगते मी तुम्हाला, खूप साऱ्या ताईंना ही अडचण येणार आहे, मला आली, आपल्याला पण येऊ शकते. जर आली नसेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण आपलं काम अगदी वेळेत आणि कमी पद्धतीत कसं होईल हे सांगण्याचा माझा उद्देश असतो. तर मग आपल्याला काय करायचंय, फक्त आपल्याला ॲपला अनइन्स्टॉल करायची आहे. ॲपला अनइन्स्टॉल करायची आहे आणि अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल. बघा इथं अनइन्स्टॉलला तुम्ही जर क्लिक केली, अनइन्स्टॉल करायची आहे. बघा इथं तुम्हाला ऑप्शन येईल अनइन्स्टॉल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे काम आपल्याला करायचं आहे कमी कालावधीमध्ये. तर बघा आता अनइन्स्टॉलिंग होते, तर लगेच आपल्याला काय करायचंय, ॲपला इन्स्टॉल करायचंय, एवढंच करायचंय. लॉगआउट होऊन उपयोग होणार नाही. ज्यांना वाटत असेल की कमी कालावधीमध्ये आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला <clears throat> T H R भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मी आधी पण बोलली होती की आपण सगळ्यांनी अर्धा अर्धा मिनिटाची किंवा एका मिनिटाची एका मिनिटाची व्हिडिओ करून ठेवायची, एका मिनिटाची व्हिडिओ करायची. तीन महिने चार महिने देखील तुम्ही ती वापरू शकता. खूप साऱ्या ताईंचं म्हणणं होतं की तीन महिन्यानंतर किंवा दोन महिन्यानंतर तो व्हिडिओ चालत नाही. आता माझ्याकडे चार चार महिन्याचे व्हिडिओज आहेत आणि त्याच्यानेच मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आज जे आहे फेस कॅप्चर खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. मी फक्त अर्ध्या तासात माझे जवळजवळ पंधरा ते वीस लाभार्थी मी केलेले आहेत. तुम्ही पण त्या पद्धतीने करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, आता हे झालं, हे झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचंय, हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये जायचं नाही. आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये जाऊन लगेच काम करायचं आणि डेली ट्रॅकरमध्ये जाऊन खूप म्हणजे आपल्याला जे दोन ग्रीन टिक यायला किंवा फेस कॅप्चर करायला खूप प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला व्हिडिओजवरनच करायचं. बघा स्मार्ट काम करायचं आहे. आता माझ्या मोबाईलमध्ये अर्धे आणि मदतनीस ताईच्या मोबाईलमध्ये अर्धे असे आम्ही व्हिडिओज करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे दोनच दिवसामध्ये सगळं काम पूर्ण होऊन जातं. एका दिवसात देखील काम पूर्ण होतं, परंतु इतर काम असतात त्याच्यामुळे फक्त मी अर्ध काम पहिल्या दिवशी करते आणि दुसऱ्या दिवशी. आता उद्या रविवार आहे, आपली ॲप्लिकेशन तर चोवीस तास आता सुरूच राहत आहे. तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत देखील करू शकता. तुम्हाला वाटलं तुमच्या मदतनीस ताईची मदत घेऊन तुम्ही त्या ताईला व्यवस्थित व्हिडिओ करायला लावा आणि त्या व्हिडिओवरनं तुम्ही एका दिवसामध्ये सगळं काम करू शकता, पण मी सांगते त्या पद्धतीने. मग आपल्याला काय करायचंय, लाभार्थींची यादी काढायची आहे. यादी काढल्यानंतर मग आपल्याला इथून आपल्याला आतून काम करायचं, म्हणजे आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये नाही. आता मी ही बघा एक नंबरची लाभार्थी तिच्यामध्ये टच केलेला आहे. त्यानंतर हे ऑप्शन येतं, हे ऑप्शन आल्यानंतर मग आपल्याला काय करायचंय बघा, मी लाभार्थी पण तुम्हाला दाखवते. आपल्याला रिकॅप्चर करायची, मागच्या महिन्याला पण व्हिडिओ केलेला होता, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पेज तो थोडं धावतं घेते बघा. मग आपल्याला स्वीकारावर क्लिक करायचंय, त्याच्यानंतर फोटो काढावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग बघा मग फोटो अगदी सेकंदात ही प्रक्रिया होते. तुम्ही व्हिडिओज अगदी व्यवस्थित घ्या, एका मिनिटाचा घ्या, सरळ दिशेत असं व्यवस्थित उभं करून एका मिनिटाचा अर्धा मिनिटाचा जरी व्हिडिओ घेतला तरी फोटो कॅप्चर होतो आणि लगेच फोटो प्रक्रिया होते, लगेच व्हेरीफाय करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परत मी तुम्हाला वारंवार काय सांगते, कारण की वारंवार सांगण्याचा उद्देश असं की तुमचं काम फटक्यात कसं व्हावं. मग फोटो व्हेरीफाय फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे, थोडा वेळ लागतो. ई के वाय सी database photo पडताना फोटो पडताळत आहे, कृपया वाट पहा. थोडी वाट बघावी लागते आपल्याला इथं. आणि वाट पाहिल्यानंतर जर तुम्ही पाहिला चेहरा पडताळणी यशस्वी झाली. बघा आता ज्या मुलीची मी म केली माध्यम म्हणून त्या मुलीचंच मी तुम्हाला दाखवते. बघा आपण आता डेली ट्रॅकरमध्ये जाणार. असं काय करायचंय तुम्हाला सगळ्या लाभार्थ्यांचं, जेवढे तुमच्या लाभार्थ्यांचे सध्या व्हिडिओ उपलब्ध असतील सगळ्यांचे तुम्हाला लाभार्थींच्या याच्यामध्ये जाऊन या पद्धतीनं रिकॅप्चर फेस रिकॅप्चर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग डेली ट्रॅकरला यायचंय आणि डेली ट्रॅकरला आल्यानंतर मग तुम्हाला तुम्हाला गरोदर माता आहे का स्तनदा माता आहे का लाभार्थी, तर याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता माझं हे मी लाभार्थ्याचं तुम्हाला दाखवते की लाभार्थ्याच्या याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. माझं मी सगळ्या लाभार्थ्यांचं तसंच केलं, असं होत नव्हतं. जर तुमचं असं होत असेल तर खूप चांगलं. बघा मी ज्या लाभार्थीचं उदाहरण घेतलं बघा तीच लाभार्थी बघा माधवी मनोज. आता तिच्या टी एच आरच्या याच्यावर क्लिक करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपलं हे ऑप्शन पूर्ण जो ब्ल्यू कलर आहे तो डार्क आहे, म्हणजे ते झालेलं आहे. आपल्याला फक्त काय करायचंय, पंचवीस दिवस इथं चार पाकिटं आणि पुढे जावर आपल्याला क्लिक करायचंय. म्हणजे तिथं फेस कॅप्चर झालं तुमचं की लगेच तुमचं इथे पुढे जावर क्लिक केलं, पंचवीस दिवस टाकले, इथं पाकिट संख्या टाकली आणि पुढे जावर क्लिक केलं, तुमचा टी एच आर भरला जातो. अशा पद्धतीने आता बघा मी असं सगळ्या लाभार्थ्यांचं बघा तुम्ही जर पाहिलं डायरेक्ट ऑप्शन आलेलं आहे, कारण आपण इथे जातो तेव्हा आपल्याला इथं क्लिक करावं लागतं, मग पुढे जावर क्लिक येतं. आता हे मी लाभार्थ्यांच्या याच्यामध्ये जाऊन प्रत्येकाचं रिकॅप्चर करून घेतलेलं आहे. आता मी सगळ्या लाभार्थींचं असं केलेलं आहे, फक्त आज जे प्रत्यक्ष लाभार्थी अंगणवाडी केंद्रात आले त्या लाभार्थ्यांचं तीन एक लाभार्थ्यांचं समोर केलं, कारण लाभार्थी वारंवार यायला देखील कंटाळा करतात, ही वस्तुस्थिती आहे आपल्या सगळ्यांना माहिती. परंतु मग आपल्याला काय करायचंय की आपण एका मिनिटाचा जो व्हिडिओ आहे, एका मिनिटाचा व्हिडिओ ते अर्धा तासाचे म्हणजे जर तुमचे लाभार्थी जास्त असतील तर तुम्ही सेविका आणि मदतनीस दोघांच्या मिळून दोघांच्या मोबाईलमध्ये स्टोअर करा. मग कधी सेविका ताईच्या मो-, मदतनीस ताईच्या मोबाईलमधले व्हिडिओ असतील तर तुम्ही स्वतःच्या पोषण ट्रॅकर ऑन करून त्याच्यामध्ये तुम्ही त्याचं फेस कॅप्चर करू शकता. तुमच्या मोबाईलमधले जे व्हिडिओ असतील ते मदतनीस ताईच्या याच्यामध्ये पोषण ट्रॅकर लॉग इन करून त्याच्यामध्ये फेस कॅप्चर करू शकता. आम्ही असंच करतो आमच्या गावामध्ये, आमच्या विविध गावामध्ये तीन अंगणवाड्या आहेत, तिघही सेविका मदतनीस आम्ही ह्याच पद्धतीने कॉर्डिनेशनने काम करतो आणि आमचं काम अगदी एका फटक्यात म्हणजे अगदी कमी कालावधीमध्ये आमचं काम होतं. माझं तर सगळ्यात पहिले होतं, पण त्या ताईंचं पण होत राहतं. तर तुम्ही जर पाहिलं तर मी सगळ्याच लाभार्थ्यांचं, खूप सारे लाभार्थी आहेत बघा, खूप सारे लाभार्थी आहेत की ज्यांचं मी ह्या पद्धतीने केलेलं आहे, तुम्हाला स्क्रीनच्या माध्यमातून दाखवत आहे की डायरेक्ट पेज ओपन होतं, आपण तिथे फेस कॅप्चर करायला अजिबात वेळ लागत नाही. तिथं फेस कॅप्चर करायला जो आहे तो अजिबात वेळ लागत नाही कुठं लाभार्थीचं रिकॅप्चर करायला. परंतु जर तुम्ही तेच काम डेली ट्रॅकरमध्ये करत असाल तर तुम्ही सारखं दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं जरी घेतली, अर्धा तास घेतला, दुसऱ्या दिवशी पण केलं तर काही लाभार्थ्यांचं होत नाही. परंतु ह्या मेथडने जर केलं तर तुमचं फेस कॅप्चरचं काम अगदी फटक्यात होतं. म्हणून सांगते स्मार्ट काम करा, वेळेत काम करा आणि कमी याच्यामध्ये कसं होईल युक्तीने काम करा, जेणेकरून आपल्या कामाचा लोड हा आपल्यावर खूप आहे. आता आपल्याला वजन पण घ्यायचे आहेत, वजन पण टाकायचे, टी एच आर पण वाटायचा आहे, ॲक्च्युलीमध्ये लाभार्थ्यांना वाटायचा पण आहे, मोबाईलमध्ये पण तो दाखवायचा आहे. तर मग आपल्याला हे काम कमी कालावधीमध्ये कसं करता येईल तर ह्या पद्धतीने मी केलं आणि जी अडचण मला येत होती तर मी त्याच्यासाठी सोल्युशन काढलं की मी लॉगआउट होऊन पाहिलं तरी देखील होत नव्हतं, तर मी डायरेक्ट प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲपला अनइन्स्टॉल केली, परत इन्स्टॉल केली आणि जे मध्ये लाभार्थ्यांच्या रिकॅप्चर करून मी अशा पद्धतीने सगळ्या लाभार्थ्यांचं जेवढे माझ्या लाभार्थ्यांचं आहे तेवढ्या लाभार्थ्यांचं मी करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही जर पाहिलं तर माझे लाभार्थी जवळजवळ आजच्या तारखेला म्हणजे आज एक नोव्हेंबर आहे तर माझ्या दोन तीनपैकी दोन गरोदर माता भरल्या गेल्या, स्तनदा माता पूर्ण भरल्या गेल्या, पंचवीस लाभार्थी आहेत त्यापैकी माझे पंधरा लाभार्थी हे भरले गेले. जर तुम्ही आकडा पाहिला तर माझे जवळजवळ फक्त आता अकरा लाभार्थी बाकी आहेत आणि अकरा लाभार्थी उद्या रविवार आहे, सोमवारच्या दिवशी भरले जातील. अशा पद्धतीने शंभर टक्के काम पूर्ण करण्याचा प्रयत्न हा मी माझ्या परीने म्हणजे मी अगदी कमी मी फक्त वीस ते पंचवीस मिनिटामध्ये जे लाभार्थी आहेत जे भरलेले आहेत बघा तुम्ही बघू शकता वीस लाभार्थी भरलेत मी आज, अगदी वीस ते पंचवीस मिनिटामध्ये मी वीस लाभार्थी भरलेले आहेत. म्हणजे आमचा आपला वेळ पण वाचतो, आपल्या सगळ्या गोष्टी वाचू शकतात आणि अशा पद्धतीने आपल्याला स्मार्ट काम करण्यासाठी मदत होऊ शकते. म्हणून मी आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. तर ताईंनो एक लक्षात ठेवा, हे करत असताना आपल्याला आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे आपलं तीन ते सहाचं डेली ट्रॅकर हे देखील आपण वेळच्या वेळी रोज भरत चाला, हे भरत चाला. त्याच्यानंतर नाश्ता उपस्थिती, कारण की याच्यासाठी जर वेळ गेला तर तुमच्याकडे वेळ नाही, त्याच्यामुळे रोजच्या रोज आपल्याला अटेंडन्स आपली जी खूप महत्त्वाची गरम ताजा आहार आणि आपली उपस्थिती बघा इथे असते आपली गरम ताजा आहाराचं हे पेज आहे, हे गरम ताजा आहाराचं पेज आहे. जर आपण इथे पाहिलं तर हे आपलं आता लॉगआउट झाल्यामुळे माझा फोटो गेलेला आहे, तर फोटो मी काढलेला होता परंतु लॉगआउट झाल्यामुळे तो गेला, तो थोड्या वेळाने परत येईल, थोड्या वेळाने परत येईल. तर बघा ही सकाळची उपस्थिती आणि नाश्ता हा देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो हा देखील भरा. आणि जो नाश्ता आणि उपस्थितीचा तुमचा आकडा आहे बघा या पद्धतीने आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, हे देखील भरा. हे आणि हे देखील आपलं व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण जिथं टी एच आर भरतो तिथं गरम ताजा आहार असे दोघंही हजेऱ्या तुमच्या रोज भरल्या गेल्या पाहिजेत. आणि ह्या भरल्या गेल्यानंतर मग तुमचं जे रोजचं आपलं आहे हे एक दिवस पूर्ण झालं या पद्धतीने इथं देखील तुम्हाला भरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा जो आहे ती गोष्ट म्हणजे आपल्याला हे देखील भरणं महत्त्वाचं आहे, हे देखील करणं महत्त्वाचं आहे. आपल्या रोजच्या कामातले ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या देखील आपल्या हे केलं गेलं पाहिजे, हे केलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्या याच्यातलं जर तुम्ही पाहिलं तर हे देखील आपलं रोजच्या रोज भरलं गेलं पाहिजे. बघा हे जे खालचे ऑप्शन आहेत हे आपले रोजचे रोज भरले गेले पाहिजेत. आता हा जो भाग आहे हा आपला रोजचा आहे आणि हे फक्त आपलं महिन्यातनं एकदा करायचं आहे, त्याच्यामुळे हे काम रोज आपलं झालंच पाहिजे. उपस्थिती, नाश्ता आणि गरम ताजा हे आपलं रोजच्या रोज भरलं गेलं पाहिजे. आणि नंतर तुम्हाला वेळ नाही, आजचा दिवस गेला त्याच्यानंतर तुमच्याकडे वेळ नाही, तुम्ही रात्रीच्या बारा वाजे देखील आता भरू शकता. त्याच्यामुळे जर नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर कधीही दिवसभरात भरा, परंतु भरण्याचा प्रयत्न करा. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला महिन्याची सुरुवात आहे आणि ह्या कामात अडचण येईल तर हे तुम्हाला मला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच सांगा, मला जसा वेळ मिळेल तसा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.